नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांच्या मनात एकच प्रश्न चालू आहे की बकासूर आज 6 जानेवारीला पळणार आहे का की 7 जानेवारीला पळताना दिसणार आहे? कारण मित्रांनो, लाईव्हमध्ये सतत प्रश्न विचारले जात आहेत. कमेंट्समध्ये देखील एकच चर्चा आहे, बकासूर येणार का आज, बकासूर पळणार का? तर मित्रांनो, याच सगळ्याचं खरं आणि स्पष्ट अपडेट आजच्या या व्हिडिओमधून आपण देणार आहोत. मित्रांनो, 6 जानेवारी रोजी पूर्ण ओपनच मैदान आहे, हे आपण कालच्या व्हिडिओमधून आधीच सांगितलेलं आहे. तसंच मित्रांनो, 7 जानेवारी रोजी मात्र एक अर्धत एक बैल असं मैदान असणार आहे. म्हणजे स्पष्ट सांगायचं झालं तर 6 जानेवारी ओपनच मैदान, 7 जानेवारी एक अर्धत एक बैल मैदान. आता मुख्य मुद्दा मित्रांनो, बकासूर नेमका कधी पळणार? मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे आणि सध्याच्या अपडेटनुसार बकासूर आपल्याला 7 जानेवारीलाच पळताना दिसण्याची जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो, 5 जानेवारीला बकासूर चिपळूण येथे आलेला आहे आणि तिथे आल्यानंतर मोई शेठ आणि टीमकडून बकासूरला योग्य आराम दिला जात आहे. म्हणून मित्रांनो, 6 जानेवारीला बकासूर आरामावर असणार आहे. तसंच वादळ, महाराज हे दोघंही 6 जानेवारीला आरामावरच असतील. म्हणून मित्रांनो, 7 जानेवारी रोजीच आपल्याला बकासूर पळताना दिसेल आणि त्याच दिवशी दावणीतलं वादळ, महाराज हे देखील आदतच्या मैदानात पळताना पाहायला मिळतील. तर थोडक्यात सांगायचं झालं तर 6 जानेवारी बकासूर पळणार नाही, अधिक 7 जानेवारी बकासूर पळणार आहे, जास्त शक्यता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.